मग फोनच लाव का मग आता कोणत्या डॉक्टरला लाव बाई तुला आहे का डॉक्टर फेमस माहिती नाही ना बाई नाही आहे मग हलवे लाव का त्याला लाई हलवे लाव नाही तर बंद पडेल नाही हलवेलाच लावतो पण बाई लावबाई येण्यासारखं असला तर लाव हॅलो हा बोला हलवे डॉक्टर आहे का हलो डॉक्टर बोलतो बोला हो आम्ही ना शेतात कामाला येले पण ते माही जोडीदार ताई तिच्या ना लाइफ वाटत चमका निघून राहिली ती पर आडी पड राहिली हो बर मग तुम्ही या ना अर्जंट पण आता पाण्याच्या शेतात तुम्ही आम्ही ना त्या याच्या वाळूच म्हणते अहो तुम्ही झालं वाळूज मळ पण मला नेमकी पेशंट आव ते डिलेवरी दोन तीन अहो ते पेशंट राहू द्या आपण येईल जर झाला काही तर मी कोणाला बोलू अहो पण डिलेवरीचे महत्त्वाचे आहे मला पण आम्ही दोघे सोबतच राहतो डॉक्टर साहेब समजून घ्या ना मग एक तुम्ही डायरेक्ट येऊन राहिलं ना हॉस्पिटलला नाही ना तिला चालवतच नाही ती लूळू राहिली खाली हो गाडी करून ना नाही हो डॉक्टर साहेब ऐका एवढं काय आता तुम्ही आता ऐकायला डिलिव्हरीचे पैसे आहे मागवले हो अर्जंट आई त्या मरीच्या वाट्याला म्हणा इडं कुठं वावरात गाडी येणार ये ना म्हणावा इथं वावरात कुठं गाडी येणार आहे का बर थांबा एक पेपर आहे ना बोलीचे इंजेक्शन घेऊ का बोलीचे इंजेक्शन दिलं का एवढा टाइम नाही जर तिला अटक बिटक आला मग काय करायचं एवढं काय आहे का भाई तो कोणच्या डॉक्टरला फोन लावला जो आजार काय ते पाहिलं नाही तो म्हणतो बुलीचं इंजेक्शन अरे बाबा डिलिव्हरी नाही करायची आम्हाला अहो तुम तरी चाललं बा का जे डिलिव्हरी पैसे देला हा त्याला बोलेच इंजेक्शन बोलू परत तुमच्या येऊन जातो अहो तुम्ही नाही वावरात या पहिले ती फार आडवी झाली काय सांग बर येऊन राहिले येऊन राहिले थोडं दमकट पाणी आणू का मी प्यायला आता कुठे जाशील तू घरी दुःख मला तर तुला सोडून जाता येईना हे लय दुःख राहिलं दुखुया काय करू भाई भाई घरून यायच नाही भाई असं दुखत असल्यावर अग असं की दुखायला लागला आता दोन हाती लावलत तरी नाही काही

आलव कवर हालू होई परत आ बाई पार्वती चमका निघायला लागला अजून पडा खाली लिया आता हा हा नका तो पडा खा लिया आता पडा कसो पालत तो उताना अ उताना पडा अ कसा तू पहिले दा पडून के हलवायला लावलं अहो माडा आता मागून हा लावलं मग मी म्हणले आता उताना पडू का पालत पडू आता उतानाच पडा कराव काय कपडे कपडे पडता बाई ना गं हा पाय सरळ करा हा पाय सरळ करा कराय तपासाच तुम्ही हात काढा तुम्हाला हात काढा तुला दुखाच आहे दुख राहिला सांगा काय काय होत काय काय होत श्वास घ्या श्वास घ्या जीभ दाखवा डोळे वाचवा चांगलंय मग हो ते साफसफाई करीत राहायची आमच्या सारख्याला त्रास होतो कस काय तपासा तुम्हाला सांग कुठे दुखत सांगा की

बर आता इंजेक्शन देतो तुम्हाला या थोडीशी रावा बाई ग आता कुडून द्या इकडून का इकडून पाठी भागून देतो ना तुम्ही तिकड सारखा का आता कान्या व्हा खाण्या हा दुख नाही ते काय सांगावा बाई इकडून आलं गं मला बुधी मी आज कामावरूनच प्याले तर बर झालं असतं बरोबरच्या बाईची किती धावपळ केली पाणी आणायला हात काढा पुढ ए भाई या हळू सुखुटल ए भाई बरं मी काय होतो आता ओठो बसा दिलं का हा दिला दिला सोळा दिला सोळा तुमचा हलका का हाते लई आलं का ते मावाला मग मी बाय मासाला चकली देत नाही ओठो बसा तरी भाऊ हा हे काय झालं तुम्हाला काय कळानाच नाच बाई कळानाच तुम्ही काय करता राहणार मी काय लागले मग त्याच्यामुळे काय डॉक्टर तुम्ही हाल ते आम्हाला लावले मागूनच तो आहे ना काय नुसतं हाल मी तर आका जुलै डॉक्टर पेशंटला हायला लावले ला कसं काय वाटतंय तुम्हाला आता इंजेक्शनला थोडं बरं आता काय करायचं आग आग मारते का का नाही नाही आग भाजी मला ही टोप घ्या कोणची ही खायला लावा शेप्रो माहिती सीन तिने रोज लावी खायला लावा ना लावी ते लावी ते रोजच उन्हातच काम आहे ती लागत तीस बाय राहो सांध्या खाई लावा तुम्ही राहू द्या लावी पैसे कमी येते काही नाही का हा घ्याव रात इकडं थोडं पार तोंडा तोंड घालू राहो आता मला दम निघा ना दम निघा मग थोडं माझा सारखा बरं मी काय आत मात तुम्हाला गोळ्या लिहून देऊ का नको तुम्ही पार हलू हलू अंगाव येऊ राहिले तर मला कस तरी लांबून काही प्रॉब्लेम नाही डॉक्टर हे तुमच्या हलवायचं कामापासून चालू आहे पण तुम्ही बिले सारखेच हालत आहे ना जीवाला थोडी बरं वाटत असं आता बरं वाटत आणि तुम्ही कोणतं इंजेक्शन दिलं काय माहित भाई मी बी निस्त हालूच राहिले जर दिलं मग असं कसं होऊ होत तुम्हाला हलवायच लागेल ना का बरं मी जो पण तुम्हाला हालत राहावं लागेल आणि तुम्ही गेल्यावर मग तुम्ही गप पडशाल तर हलवायची बघा हलवाय हो तो आता हालतच राहा हालतच राहा तुम्ही असं का नाव हो राहिलं अहो इंजेक्शन तुमचं इंजेक्शन आहे त्याच्यामुळं का पावर आहे त्याच्यात बरोबर आहे का तुमचे पोरं असे घालत आहे का नाही ते बंद झाले हलवायचे बंद झाले बरं मी काय आता मी नाही तुम्हाला पेमेंट द्या ना पेमेंट बकुळाबाई आल्यावरती हा बकुळाबाईने फोन केला तुम्हाला तपासलं तुम्हाला ना आता इकडे रोज रोज नाही मिळाला काही नाही तुम्ही फोन करून त्या बकुळे बोलून घ्या बकुळे बोलून घ्या फोन करून बोलू नाही बोलून घ्या लगेच नाही मी पे शोन आलो तुम्ही जा मी फोन पे नाही वा फोन पे बंद एवढं लांब आले पे म्हणजे काही सोपाय काय झालं का त्यापासून बरं काय तो बोलवलं काय माहिती सारखं इंजेक्शन दिलं तशी मी बल राहिले आणले मी पैसे आणले पाचशे देऊ का चारशेच घ्यावाना ते आम्ही राहवाना ते आम्ही कुठं घरी काय शंभर नाही ना ती तिथे घरी आला गाडी करून मला इथून

अरे भाई तू जशी हां तशी या डॉक्टरने मला पार हळू हळू मागून कुठून मागून कुठून मागवून कुठून बाई पार झटक झटकी देऊ देऊ मला पार मा महाजा बंद केला साहेब आता काय करायला काय मॅडम गुणाशी घेण्याने तुम्हाला हा बरं येऊ का आता येऊ का बाय काही वाट तुम्हाला जर काय प्रॉब्लेम वाटला तर मला बोली चला हां इकडं कुठून वाटव काय असं येऊ का तो हा काय तमायच्या पार्थावर झटकेच बसू राहिले मला आपण मलम दिला का दिला बाई मलम त्यांनी लावायची गरज नाही तरी दिला त्यांनी असं कसा पण आपल्याला भेटलं नसतं ना चल पण तुला ना